उत्तर प्रदेशातील झांसीमध्ये प्रचंड उष्णतेच्या काळात सतत वीज पुरवठा खंडित राहिल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत या अत्यंत कठीण परिस्थितीत एका कुटुंबाने उष्णतेपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी अनोखा मार्ग शोधला या कुटुंबातील महिलेने आपल्या तिन्ही मुलांसहित मध्ये बस्तान मांडले सोशल मीडियावर सध्या हा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे ज्यामध्ये जयंती कुशवाहा नावाची महिला तिच्या तिन्ही मुलांसोबत एटीएमच्या केबिनमध्ये झोपलेली दिसत आहे याचं कारण म्हणजे त्यांच्या घरात वीज नाही यावर जयंती कुशवा म्हणतात की घरात वीजच नाही रात्रंदिवस उष्णतेत राहता येत नाही निदान एटीएम मध्ये वीज आहे आणि एसी चालू आहे म्हणून आम्ही इथे येतो रस्त्यावर झोपणं शक्य नाही त्यामुळे मुलांना घेऊन इथेच बसतो अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा